मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज काय माहिती आहे काय, त्या बघा ट्रॅक्टर आपल्या इथंच आहे, दुसरं नाही वाटकरी आज बोलवलं आहे मालक रवंदा जाळाला या. चला रवंदा जाळाला पेटवायला चालू केले. आता आमचे करते शोधा काय काय
काय बाबा
चालू केलंयस पेटवायला?
हम्म चल वडा पेटो म्हणून हातातलं बोलले कशाला.
चला पेटवा. हो <laughs> चला मालकालाच कामाला होती, सुट्टी नाही. चला वाडा.
ए गजानन
नको तिकडे लावू नकोस,
मरताना हे हे एवढं इथं राहून हळूहळू पुढे घेऊया.
नको नको जरा थांब.
ते आडवं सगळं संपूर्ण परत काय आडवं
अबा तिथं पण जाऊ दे ते काय शेतात जाऊ दे, तेवढं काय विषय नाही. जरा वारं बघ कुणीकडं नाही.
वारी कटत खडा कसा वारच नाही.
चला म्हणलं टाक्या जरासं दररोजभर काय ह्यो दिवसभरात का नाही ते ह्याचीच व्हिडिओ टाकतोय, कुठं आऊत मारलेलं कुठलं हे काय नाही. म्हटलं रानात कामं केलेले पण जरासं टाकूया म्हटलं. चला रौंदा पेटवायला चालू केले,
ए वारे खट आहे जो दे हळूहळू एवढं लई लई गडबड करायचं नाही.
तेच जाऊ दे थांब.
ते बिगल्या वाढलेलं एवढं खाली करायचं नाही.
चोपन्न झिरो पाच कसं दिसायला लागले हा कडगंदी, बाप्पा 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 कसं दिसायला ट्रॅक्टर खतरनाक. बघ की क्लिअर किती दिसायला लागली ती.
कसं थांबा हो मला उष्णता नको
उष्णा तुझ्यापेक्षा मला नको झाले, मला ते झाडा पडत आणि कसं तरी व्हायला लागली.
नंतर ते तू बिगल्या वाटलं की नाही ते जा उडते रे, बाकीचं उडत नाही बघ ते.
हे तरी शांत आहे की आज.
होय बडवायला बडवायला
कशाला हे गाजर होतच हे काढ की, हे इथं काढ की पुढे ये.
कुसळा असतात बाबा पेरूच रोपटे
एक काम कर, ते हे काढ, ते आपलं केळीचं काढ, राहू दे तेवढा काय विषय आता.
रे आणि तिकडे रे केळीच काढ काय घेऊन पडते आज
हा हा नजारा काय खतरनाक.
वरलंच बडवायला ह्या साईडला एवढं जास्त आलेलं बघ
मला घे की.
कवर पण हो आपल्याला
हां मग तेच की मग होच एक दहाच फूट वर बस.
एवढंच आहे. बरं बदललं का नाही?
हम्म वारं चेंज झालं बा आता. आणि हे एवढी काळजी घ्यायला म्हणजे पलीकडे आहे की नाही, यानं रौंदा भरलाय उसात म्हणताना एवढी काळजी घ्यायला लागली. चार साल रौंदा ढकलले इकडे, तरी पण आणि पीठ घ्यायच लागली होती. हे बघ बारीक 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 जळत चाललं इकडे.
आजकाल फड पेटवायचं म्हणजे पण सोपं राहिलं नाही हं. कारण काय होते माहिती का विषय, हे बघा हं. तर इथं का नाही यांचं वकील डायो या घरच्या वाल्यांचा, आणि बघा हे आपला जाळ इथं आहे ह्यो. जरा जर इथं पण पेटत बिटत आलं तर आपल्याकडे हत्यार आहेच. ते आपले हत्यार कसं हत्यार याने व्हायचं. चला पेटा लागले हो शांत करते बघा आमचं तिथं काय करलाय तर बघूया. वाढा लागलाय पुढं. इथला विषय तर इथला विषय तर क्लिअर झाला. कंड्या बिकंड्या सेफ. याचं काम काय आहे माहिती आहे का? हे बघा असे चिटर येतात की नाही, हे असे संपला का विषय, जाळी येत नाही काही नाही. चला तिने खाली गेल्यात, आपण पण जाऊया खाली. हे बघा हे असं काय तर जळत राहिलेलं असतं, हे जर असं विजवायला की नाही हे हत्यार लय भारी काम करते. नंतर मगाशीच म्हटलं तुम्हाला हे हत्यार. चला इकडचा विषय तर क्लिअर, खाली जाऊया. नजारा मात्र की नाही खतरनाक बघण्यासारखं असते फड पेटवल्यावर. कसं आहे बघा, आग धूर, चल प्रदूषणची पण वाटच लागते इथे. <laughs> चला करते मंडळी इथे थांबलेत. एवढी काळजी घेऊन पेटवायचं कारण काय माहिती आहे काय? योगाई या साईडच्या मालकाने की नाही राऊंडा भरला ह्याच्यात योगाई, आणि आता ऊस यो आणि ह्या तर रौंदा भरला येऊ. जर रौंदा पेटून म्हणताना एवढी काळजी घ्यायला लागली.
ದहा ಮಿನಿಟ್ ಹತ್ತಂಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಒಂದು ಅರ್ಧ ತಾಸ್ನಾಗ ಜಕ್ಕೋದು ಬಂದು ಹರ್ರ ದಿಶಿ ದಂಡಿಗೆ ಬರ್ತೈತಿ. ಬೈಲಸ್ काय तुला काय सांगतो तुमचं ತೋರಿಸ್ಬೇಕು ಡೇಂಜರ್ ಅಂದ ಹೋಗಿ म्हणतो तुला.
माणूस पेटवाले ना.
ಅವ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಹಚ್ಚಿದ ಹೇಳೋ ಆ ಕಡೆ ಯಾರ ಅಂತ ಹೈಂಟ್ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಚಾಲು ಮಾಡಿದ್ರೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಫಾಸ್ಟ್ ಬರೋದು.
चला फड पेटवत खाली गेले. ट्रॅक्टर आपला इथं आलाय म्हणताना आपण ट्रॅक्टर घ्यायला आले आता. चला ट्रॅक्टर बिक्टर घेऊन खाली जाऊया स्ट्रेट. खालचं जरा व्यवस्थित जरा जळे बिळे काय बघायचं, संपला विषय मग. चला जाऊया खाली ट्रॅक्टर घेऊन.
जवळपास झालंय ना सगळं जाळून. माझ्या अंदाजानं खालचा कोपरा जरासा राहिला असेल आता. बघा सीन कसा दिसायला लागलाय. हो, जेमतेम झालंय, जेमतेम म्हणजे काय सगळं झालंय. अजून एवढं राहिले जाळायचं. पड पेटवायचा अंतिम टप्पा पार पडलेला आहे. ट्रॅक्टर पण आपला बाहेर थांबलाय तिकडे. बंद आहे. अप्पा अप्पा अप्पा, वारं बघी, अजेब अजेब सोडतो बघी, वरण मारले आता तिकडनं. काय धूर रे हो, हे सगळं प्रदूषण नाही आहे शिवदा.
हम्म.
बघ आपलं चोपन्न झिरो पाच कसं थांबले. राजा मेरा दिल के काळजी हो, दिल का तुकडा ही हो.
काढ बाबा, काय काय आता
करते झालं ना सगळं?
ओके.
हं, नक्की जाऊया घराकडे?
हां. हां.
झोप आले हो.
चला.
जाऊया काय?
हम्म.
चला मित्रांनो, कसं वाटला आपला व्हिडिओ? नक्की लाईक सबस्क्राईब करा मला तर विसरू नकोसा. शेअर <laughs> नाहीतर जा तुमच्याकडे येणार.
ए, नाही तर जा तुमच्याकडे. हे जा.
आमचं कर्ते म्हणाले जा तुमच्याकडे येणार. <laughs> चला मित्रांनो, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नकोसा. तोपर्यंत नमस्कार, राम राम, राधे राधे, जय महाराष्ट्र.